नमस्कार मित्रांनो, आपल्याला आता विभाजक आणि विभाज्य ही कन्सेप्ट बघायची आहे. पण आता ही कन्सेप्ट तुम्हाला आधीच माहीत असेल, पण एक लक्षात ठेवा की ही कन्सेप्ट अत्यंत मुळापासून समजून याच्याकरता घ्यायची आपल्याला की पुढच्या अनेक वेगवेगळ्या संकल्पनांमध्ये, मग ते लसावी असो, मसावी असो, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची शाब्दिक उदाहरणं असोत, अनेक प्रकारच्या उदाहरणांमध्ये ही कन्सेप्ट आपल्याला लागेल आणि त्याच्यामुळे ही कन्सेप्ट मला माहीत आहे असं म्हणून पुढे जाऊ नका, अजून एकदा व्यवस्थित समजून घ्या. आपण उदाहरणाच्या साहाय्याने आधी समजून घेऊयात. ओके, उदाहरण असं आहे, 13 पेढे 3 जणांमध्ये तुकडे न करता वाटायचे आहेत. म्हणजे हे जे 13 पेढे आहेत, एका कुठल्याही पेढ्याचा तुकडा नाही करायचा, गेला तर अख्खा पूर्ण एक पेढा गेला पाहिजे. ओके, सो तुकडे न करता वाटायचे आहेत आणि प्रत्येकाला सारखेच पेढे मिळाले पाहिजेत. ओके, प्रत्येकाला सारखे मिळाले पाहिजेत तिन्ही जणांना. असं नको की एकाला 2 आणि एकाला 3, एकाला 3, दुसऱ्याला 4, तिसऱ्याला 5, असं नाही. ओके, समान मिळाले पाहिजे. ओके, ठीक आहे. आता पहिला प्रश्न, एकूण पेढे किती? तर क्लिअर आहे, एकूण पेढे आपले किती आहेत? 13. ठीक आहे, सो एकूण पेढे 13, 1 2 3 4 5 6, 6 आणि 6 इथपर्यंत 12, 12 आणि हा एक 13, राईट. ओके, किती जणांमध्ये वाटायचे आहेत? तर 3 जणांमध्ये बघा. ओके, सो 3 जणांमध्ये वाटायचे आहेत. ठीक, आता आपण हे 3 जण म्हणजे समजा ए, बी आणि सी असं समजू. ठीक, आता आपण काय करायचं, एक एक पेढा एकेकाला द्यायचा, प्रत्येकाला एक एक दिला गेला की परत पुढचे पेढे उचलायचे, प्रत्येकाला पुन्हा एक एक द्यायचा, असं करत जाऊ आपण. हा एक पेढा उचलला आणि याला दिला, दुसरा उचलला याला दिला, तिसरा उचलला याला दिला. कारण काय? कारण प्रत्येकाला समान मिळाले पाहिजेत म्हणून आपण एक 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 देतोय. आता प्रत्येकाला समान मिळाले, ज्यावेळी आपल्याला आपण प्रत्येकाला एक एक पेढा दिला तर ते एकूण पेढे किती झाले? दिलेले 3 पेढे झाले. लक्षात ठेवा, 3 पेढे झाले, राईट. पुढचा, आता पुढचा एक पेढा परत आपण ए ला देऊ, पुढचा बी ला देऊ, पुढचा सी ला देऊ. परत प्रत्येकाला एक एक मिळाला. आता प्रत्येकाला किती झाले? 2 2 झाले बघा. ए ला किती? 1 2, बी ला 2, सी ला 2. ओके, आता दुसऱ्यांदा पण आपण जेव्हा एकत्र प्रत्येकाला समान वाटले त्यावेळी पुन्हा किती गेले? टोटल 3 गेले. टोटल किती गेले? 6 गेले. बघा, 3 1 3, 3 2 6, 6 गेले, राईट. आता पुढचा पेढा घेऊ आपण. पुढचा पेढा हा एक ए ला दिला, पुढचा बी ला दिला, पुढचा सी ला दिला, राईट. आता प्रत्येकाकडे किती झाले? ए कडे 3, बी कडे 3, सी कडे 3, राईट. एकूण किती झाले? एकूण 9 झाले. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, करेक्ट. ओके, अजून पुढे जाऊ आपण.
अजून एक एक उचलू. हा पेढा दिला एला, पुढचा दिला बीला आणि पुढचा दिला सीला. क्लिअर? आता प्रत्येकाला किती झाले? 4 4 झाले बघा, 1 2 3 4 4 4. आणि एकूण किती वाटले गेले? 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12. बघा हे मी मुद्दाम बोलतोय, 3 1 3, 3 2, ते का बोलतोय तुमच्या नंतर लक्षात येईल. ठीक आहे, झाले. आता पेढे उरले किती? एकच पेढा उरलाय. हा एक पेढा जर याला दिला समजा तर काय होईल? एला 5 पेढे होऊन जातील आणि यांना मात्र 4 4च राहतील. पण ते अलाउड नाहीये, प्रत्येकाला सारखेच पेढे मिळाले पाहिजेत. मग आपण असं करू शकतो की याचे 3 तुकडे करायचे आणि तिघांना द्यायचे, पण ते करता येणार नाही कारण तुकडे न करता वाटायचे आहेत. म्हणजे हा एक आपल्याला बाजूला ठेवून द्यावा लागेल, राईट? सो प्रत्येकाला किती मिळाले पेढे ते आता आपण आधी बघू. किती मिळाले? एला 4, बीला 4, सीला 4, प्रत्येकाला मिळाले 4 पेढे. आणि बाकी किती उरले, बाकी किती राहिले? हा एक पेढा बाकी राहिला, म्हणजे एक पेढा बाकी राहिला. Okay, right. आता आपण याच्यामध्ये नेमकं काय केलं? याच्यामध्ये नेमकं आपण काय केलं तर 13 पेढ्यांचे भाग केले, तुकडे केले. तुकडे म्हणजे या एकूण पेढ्यांचे तुकडे केले, त्यांना विभाजित केलं. या 13 पेढ्यांच्या ग्रुपला, गटाला आपण विभाजित केलं, त्याचे भाग केले. यालाच आपण भागाकार म्हणतो, याला आपण भागाकार म्हणतो. आणि भागाकार करताना आपण काय करतो की जितक्या जणांमध्ये वाटायचे आहेत किंवा जितके भाग करायचे आहेत, जितक्या भागांमध्ये विभाजित करायचं आहे, किती भागांमध्ये विभाजित करायचं होतं आपल्याला? 3 भागांमध्ये, 3 भाग करायचे होते, 3 जणांमध्ये वाटायचे होते. तर या तीनाचा पाढा आपण म्हटला बघा, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, राईट? सो तीनाने भागलं, हा तीनाने भागलं. कशाला भागलं? एकूण पेढ्यांना, म्हणजे 13ला भागितलं. प्रत्येकाला किती मिळाले? 4 मिळाले, कारण तीनाचा पाढा 4 पर्यंत म्हटल्यावर जे उरले ते तीनापेक्षा कमी उरले. सो तीनाचा पाढा 4 पर्यंत म्हटला आणि नंतर जेव्हा तीनापेक्षा कमी उरले, जे उरले ते बाकी राहिलं, म्हणजे एक पेढा बाकी राहिला. यालाच आपण म्हणतो, याला आपण कसं म्हणतो मग, एकूण पेढे यांचे भाग केले किती? 3. मग तीनाचा पाढा म्हटला अशा पर्यंत की जोपर्यंत तीनाच्या पाढ्यामध्ये याच्या पुढे जात नाही. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15.
तर आपल्याला तीनाचा पाढा कधीपर्यंत म्हणायचा? जोपर्यंत 13 पेक्षा जास्त होत नाहीत. इथे 15 म्हणजे 13 पेक्षा जास्त झाले, त्यामुळे आपण इथपर्यंत म्हटला. इथपर्यंत म्हणताना आपण किती वेळा पाढा म्हटला? 4 वेळा म्हटलं. बघा, 3 1 3, 3 2 7, 3 3 9, 3 चौक 12, म्हणजे 4 वेळा म्हटला, 3 चौक 12. ओके, मग हे 12 वाटले गेले पेढे, ते वाटले गेले, ते वजा केले एकूण मधनं, तर एक उरला. हा एक काही वाटता येत नाही, कारण इथे कमीत कमी 3 पाहिजे तरच ते तिघांमध्ये वाटता येतील सारखे. सो ही बाकी वाटली. ज्यावेळी अशा पद्धतीने आपण भागाकार मांडतो त्यावेळी जी एकूण गोष्ट असते तिला म्हणतात भाज्य. इंग्रजीमध्ये म्हणता याला म्हणतात Dividend. लक्षात ठेवा, इंग्लिश पण लक्षात ठेवा, इंग्लिशचा बाऊ करायचा नाही. इंग्लिश ही आवश्यक आहे, जितकी आपली मातृभाषा आवश्यक आहे तितकीच इंग्लिश आवश्यक आहे, कारण संपूर्ण जगामध्ये अनेक ठिकाणी इंग्लिश चालते, काही देश वगळता. आणि काही नाही म्हटलं तर इंग्लिशमधनं आपण कम्युनिकेट करू शकतो. त्याच्यामुळे इंग्लिशचा बाऊ बाळगायचा नाही. मराठीचा अभिमान ठेवायचा पण दुराभिमान ठेवायचा नाही. मराठी शिकायचीच, मराठी उत्तम बोलायचीच, मराठीतलं साहित्य वाचायचंच, पण त्याचबरोबर इंग्लिशला सुद्धा आपल्याला सोबतीला घ्यायचं. Okay, right. So जी एकूण गोष्ट असते जिला आपण भागणार असतो, जिचे तुकडे करणार असतो, जिला विभाजित करणार असतो, त्या एकूण संख्येला किंवा एकूण गोष्टीला म्हणतो आपण भाज्य, म्हणजे Dividend इंग्लिशमध्ये. जितके तुकडे आपण करतो, जितक्या भागांमध्ये आपण विभाजन करतो, जितक्या भागांमध्ये आपण त्या गोष्टीला वाटतो, म्हणजेच ज्या गोष्टीचा पाढा आपण म्हणतो, तीनचा पाढा म्हटला होता ना आपण, त्याला म्हणतात भाजक मराठीमध्ये, आणि इंग्लिशमध्ये म्हणतात Divisor, कारण तो डिव्हाइड करतो म्हणून त्याला Divisor म्हणजे भाजक म्हणतात. ओके, त्याच्यानंतर मग जितके समान भाग होतात, 4 समान भाग झाले, बरोबर? किती समान भाग म्हणजे असं त्या समान भाग केल्यानंतर प्रत्येकाला किती किती मिळाले किंवा प्रत्येक भागामध्ये किती किती वस्तू झाल्या, तर प्रत्येक भागामध्ये किती किती वस्तू झाल्या बघा, ए ला मिळाले 4, बी ला मिळाले 4, सी ला मिळाले 4, म्हणजे प्रत्येक भागामध्ये किती वस्तू झाल्या. याच्यातला प्रत्येक भाग म्हणजे ए बी सी ही 3 जण होती, प्रत्येकाला किती मिळाले म्हणजेच प्रत्येक भागामध्ये किती आले त्या गोष्टी, तर 4 4 4 हे जे येतं हा 4, याला आपण म्हणतो मराठीमध्ये भागाकार, इंग्रजीमध्ये म्हणतो कोशंट.
ओके, भागाकार किंवा कोशंट. आणि मग असे समान भाग केल्यानंतर ज्या वस्तू किंवा ज्या गोष्टी उरतात की ज्या सगळ्याच्या सगळ्या प्रत्येकाला आता समान मिळू शकत नाहीत, म्हणजेच त्या या भाजकापेक्षा छोट्या असतात. बघा इथे जर आणखी 3 राहिले असते समजा, तर मग 3 म्हणजे किती, इथे 15 राहिले असते तर मग 3 5 15 होऊन गेला असता ना, पण 3 पूर्ण नाहीत म्हणूनच ते बाकी उरते. सो एक बाकी उरली. लक्षात ठेवा, ही जी बाकी असते ही नेहमी या भाजकापेक्षा कमीच असते, नाहीतर भाजकाचा पुढचा पाढ्यातला पुढचा नंबर आला असता ना, राईट? तो पुढचा नंबर येत नाही म्हणून हा, कारण काय की ही बाकी याच्यापेक्षा छोटी असते, म्हणजे ही 1 असू शकते, 2 असू शकते, 3 असू शकत नाही. 3 असती तर मग आणखी एक झाला असता ना भाग. क्लिअर? ओके. सो ही जी बाकी उरते याला मराठीमध्ये आपण म्हणतो बाकी, इंग्लिशमध्ये म्हणतात रिमाइंडर. ओके, रिमाइंडर, रिमाइंडर नाही, रिमाइंडर म्हणजे एखाद्या गोष्टीची आठवण करून देणे, एखाद्याला पुनर्आठवण करून देणे. अरे समजा काल मी एखाद्याला सांगितलं होतं, अरे उद्या माझ्या घरी ये बरं का, असं काल सांगितलं होतं, आणि आज सकाळी परत त्याला फोन केला की अरे तुला आठवण आहे ना, तुला आज माझ्या घरी यायचं आहे, हे परत आठवण करून देणं, याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो रिमाइंडर. लक्षात ठेवा, या निमित्ताने थोडं इंग्लिशची वोकॅब्युलरी. हा रिमाइंडर नाहीये, हा रिमाइंडर आहे, म्हणजे बाकी, रिमाइंडर. ठीक आहे, ओके. सो याला म्हणतात बाकी. क्लिअर? राईट. ओके. आता अजून एक एक्झाम्पल बघू आपण. 12 पेढे, आता 12 पेढे आहेत, 3 जणांमध्ये तुकडे न करता वाटायचे आहेत आणि प्रत्येकाला सारखेच पेढे मिळाले पाहिजेत. ओके, मागच्या वेळी 13 होते, आता 12 घेतलेत आपण, का घेतलंय तुम्हाला कळेल. ओके, पुन्हा आपण समजू की ए बी सी असे ते 3 जण आहेत. हा पहिला पेढा एला दिला, दुसरा बीला दिला, तिसरा सीला दिला, 3 1 3. पुढचा पेढा घेतला, हा एला दिला, हा बीला दिला आणि हा सीला दिला, 3 दुणे 6. ओके, पुढचा पेढा घेऊ, हा एला दिला, हा बीला दिला, हा सीला दिला, 3 त्रिक 9, 3 1 3, 3 2 7, 3 त्रिक 9. पुढचा पेढा घेतला, हा एला दिला, हा बीला दिला, हा सीला दिला आणि बरोबर संपले. प्रत्येकाला किती किती आले रे मित्रांनो? इथे एला आले 4, बीला आले 4, सीला आले 4 आणि बाकी काही उरले का? नाही, काहीच बाकी उरलं नाही. म्हणजे बाकी काय उरले? 0.
बाकी काय उरली? 0. ओके, ठीक आहे. एकूण पेढे किती होते बेटा? 12. किती जणांमध्ये वाटायचे होते आपल्याला? 3 जणांमध्ये वाटले. प्रत्येकाला किती आले? 4. प्रत्येकाला किती मिळाले? बाकी किती राहिले? 0. राईट. आता हे आपण कसं मांडू? हे आपण असं मांडू, एकूण किती होते? 12. किती जणांमध्ये वाटले? 3. राईट. जितक्या जणांमध्ये वाटायचे असतात किंवा जितक्या भागांमध्ये विभाजित करायचं असतं त्याचा आपल्याला पाढा म्हणायचा असतो. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15. कुठपर्यंत म्हणायचा? जोपर्यंत याच्यापेक्षा जास्त होत नाही. 15 याच्यापेक्षा जास्त आहे म्हणजे 12 पर्यंत म्हणायचं. किती वेळा म्हटला? 4 वेळा, म्हणजे 3 चौक 12. ओके, मग 12 वाटले गेले, किती उरले? 12 मधनं 12 गेले, 0 उरले. हा काय आहे? आपल्या नेहमीच्या लँग्वेजनुसार हा आहे भाज्य, हा आहे भाजक, हा आहे भागाकार आणि ही आहे बाकी. भाज्य काय होता? 12. भाजक काय होता? 3. भागाकार काय होता? 4. आणि बाकी काय होते? 0. ज्यावेळी बाकी 0 उरते म्हणजेच एखादी गोष्ट तितक्या भागांमध्ये परफेक्टली विभागली जाते, काहीही बाकी उरत नाही. अशा वेळी जो भाजक असतो याला विभाजक म्हणतात. हा भाजकच आहे, लक्षात ठेवा, हा भाजकच आहे. पण बघा इथे आपण याला काय म्हटलं होतं? इथे याला आपण भाजक म्हटलं होतं. इथे पण तो भाजकच आहे, पण असा विशेष भाजक आहे की ज्यामध्ये की याने भागल्यानंतर बाकी 0 उरते, म्हणून हा स्पेशल आहे. मागच्यामध्ये बाकी उरत होती काहीतरी, बघा एक बाकी उरत होती, पण हा भाजक विशेष आहे, स्पेशल आहे की ज्याने भागितलं तर बाकी 0 उरते. अशा विशेष भाजकाला विभाजक म्हणतात, लक्षात ठेवा. म्हणून भाजक आणि विभाजक मध्ये फरक आहे. भाजक म्हणजे ज्या भाजकाच्या याच्यात काय की बाकी काहीतरी उरते आणि विभाजकामध्ये काय बाकी 0 उरते, बाकी 0 उरते. Okay, right. इंग्लिशमध्ये सुद्धा याच्यात फरक केला जातो. इंग्लिशमध्ये आपण या नॉर्मल भाजकाला काय म्हटलं होतं? Divisor. पण ज्यावेळी तो भाजक, तो Divisor असा असतो की ज्यावेळी बाकी 0 उरते अशा वेळी त्या डिव्हायझरला एक स्पेशल नाव दिलं जातं, Factor.
ओके, त्याला काय म्हणतात? Factor, right? Okay. आणि यावेळी बाकी काय असते? बाकी असते 0. सो लक्षात ठेवा, ज्यावेळी नॉर्मली ज्याच्याने आपण भागतो त्याला म्हणतात भाजक, पण ज्यावेळी त्याने भागितल्यानंतर बाकी 0 उरते त्याला आपण म्हणतो विभाजक. आणि ज्यावेळी बाकी 0 उरते त्यावेळी हा जो भाज्य असतो, भाज्य म्हणजे इंग्लिशमध्ये काय Dividend, या भाज्याला विभाज्य म्हणतात. कारण काय की त्याला या विभाजकाने भागितल्यावर बाकी 0 उरते. सो जेव्हा बाकी 0 असते त्यावेळी भाज्य आणि भाजक या दोघांची नावं बदलतात, प्रत्येकाच्या पुढे वी लावलं जातं. भाज्य होतो विभाज्य आणि भाजक होतो विभाजक. आणि इंग्लिशमध्ये डिव्हायझरचा होतो Factor आणि डिव्हिडंडच्या ऐवजी आपण म्हणतो डिव्हिजिबल बाय. सो आपण काय म्हणतो, 12 is divisible by 3, कारण काय बाकी 0 आहे. आणि जिथे बाकी 0 नव्हती तिथे आपण इंग्लिशमध्ये काय म्हटलं होतं, 13 is the dividend and 3 is the divisor. पण आपण इथे काय म्हणतो, बाकी जिथे 0 असते तिथे 12 is divisible by factor 3. Okay, 12 is divisible by factor 3. आणि मराठीत मध्ये काय म्हणतो की 12 या विभाज्याला 3 या विभाजकाने भागितले असता बाकी 0 उरते. वी असलं म्हणजे बाकी 0. क्लिअर? Okay, right. आता बघा, एक चार्ट मी घेतलेला आहे. एकूण पेढे आहेत 14, 15, 16, 20. ओके, ते किती भागांमध्ये किती जणांमध्ये वाटायचे तर 4 जणांमध्ये वाटायचे, म्हणजे तितके तुकडे करायचे किंवा तितक्या 4 भागांमध्ये विभाजन करायचे किंवा 4 भाग करायचे. मग त्यावेळी आपण काय करतो, ज्यावेळी आपण भाग करतो त्यावेळी आपण काय करतो, भागाकार करतो, बघितलंच आपण. सो 14 पेढे 4 जणांमध्ये वाटायचे किंवा 14 खुर्च्या 4 जणांमध्ये वाटायच्या, असं काही असू शकतं. ओके, त्यावेळी काय करतो आपण, 14ला 4ने भागतो. सो 14 भागिले 4, 14 भागिले 4 केलं तर बाकी काय उरेल ते आपण बघू. 4चा पाढा म्हणायचा, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16. 14च्या वर जे गेलं त्याच्या आधी थांबायचं. किती झाले, 3 वेळ, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, म्हणजे 4 त्रिक 12. आणि हे 12 वजा केले इथनं किती उरले, 2. सो बाकी किती उरली, 2. 15 सफरचंद आहेत समजा आणि 4 जणांमध्ये समान पद्धतीने वाटायचे आहेत, तर 15 सफरचंद 4 जणांमध्ये समान वाटायचे आहेत. 4चा पाढा म्हणायचा, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16. 15च्या वर गेला म्हणजे आपल्याला इथेच थांबावं लागेल. सो 4 त्रिक 12, 3 इथे येईल, 12 इथनं मायनस होईल, किती उरले 3. सो बाकी किती उरली 3, राईट. सो याच्यात बाकी उरली 3. पुढे 16 आहेत आणि 4ने भागायचं. सो 16 भागिले 4, 16 पेरू आहेत, 4 जणांमध्ये समान पद्धतीने वाटायचे. परत 4चा पाढा, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 पंचे 20. 16 पेक्षा मोठा कुठे झाला? इथे झाला, म्हणजे इथे थांबायचं. सो किती वेळा आला पाढा, किती वेळा म्हणावा लागला आपल्याला? 4 चौक 16, म्हणजे 4 वेळा म्हणावा लागला. म्हणजे इथे काय येईल? 4. आणि 4 चौक किती? 16, मायनस 16, बाकी किती उरली? 16 वजा 16 0, राईट. ओके, सो बाकी उरली 0. 20 पेढे आहेत, 4 जणांमध्ये वाटायचे आहेत. सो काय करू आपण? 20 पेढे एकूण किती जणांमध्ये वाटायचे आहेत? 4. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24. 20 पेक्षा मोठा कुठे होतो? इथे होतो, म्हणजे इथेच थांबायचं आपण. किती आलं? 4 पंचे 20, म्हणजे किती वेळा पाढा म्हणावा लागला आपल्याला? 5 वेळा. सो हा 5 इथे लिहा, 4 पंचे 20, मग हे 20 मायनस केले, 20तून 20 गेले 0. सो बाकी किती उरली? 0. बाकी उरली 0. आता बघा, 4चा पाढा मी आधी इथे लिहितो. 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सक 24, 7 28. आधी 14 घेऊ. 14 4च्या, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, इथे चुकलंय आपलं, 1 मिनिट. इथे 4 चौक 16 आहे. हा 14 जेव्हा होता, 14 4च्या पाड्यामध्ये आहे का? नाही, तिथे बाकी उरली. 15 4च्या पाड्यात आहे का? नाही, तिथे बाकी उरली. 16 4च्या पाड्यात आहे का? आहे, इथे बाकी उरली का? नाही, 0 झाली बाकी. 20 4च्या पाड्यात आहे का? आहे, मग बाकी 0 उरले. थोडक्यात काय, 4च्या पाड्यात 14 येतो का? नो, मग बाकी उरली. 4च्या पाड्यात 15 येतो का? नो, बाकी उरली. 4च्या पाड्यात 16 येतो का? यस, बाकी 0. 4च्या पाड्यात 20 येतो का? यस, बाकी 0. थोडक्यात काय की एखादा एखादा भाजक हा विभाजक आहे का नाही, म्हणजे बाकी शून्य येते का नाही, याच्यासाठी कुठली कंडिशन आहे की त्याच्या पाढ्यात तो भाज्य आला पाहिजे. म्हणजे कसोटी काय की त्याच्या पाढ्यात येतो का नाही बघायचं. जर 4च्या पाढ्यात 14 येत असेल तर 4 हा 14चा विभाजक असेल. पण 4च्या पाढ्यात 14 येतो का? नाही. जर 4च्या पाढ्यात 14 येत नाही म्हणजे बाकी शिल्लक राहील. बाकी शिल्लक असली तर त्याला विभाजक म्हणता येतं का आपल्याला? Factor म्हणता येतं का? नाही. विभाजक केव्हा म्हणतो आपण? जेव्हा बाकी शून्य येते. 4च्या पाढ्यात 15 येतो का? नाही. म्हणजे 4 हा 15चा विभाजक आहे का? नाही. कारण 4च्या पाढ्यात जर 15 येत नसेल तर काहीतरी बाकी शिल्लक राहील आणि बाकी शिल्लक राहत असेल तर आपण त्याला विभाजक म्हणत नाहीत. 4च्या पाढ्यात 16 येतो का? येतो. 4च्या पाढ्यात जर 16 येत असेल तर बाकी काय असेल? 0. आणि बाकी 0 असेल तर आपण या 4ला काय म्हणतो? विभाजक. म्हणजे 4च्या पाढ्यात 16 येत असेल तर 4 हा 16चा विभाजक. 4च्या पाढ्यात 20 येतो का? येतो. म्हणजे बाकी काय असेल? 0. बाकी 0 असली तर आपण त्याला काय म्हणतो? विभाजक. म्हणजे 4च्या पाढ्यात 20 येत असल्यामुळे 4 हा 20चा विभाजक म्हणजे Factor आहे. राईट. सो थोडक्यात काय की एक लक्षात ठेवायचं, पहिली गोष्ट म्हणजे बाकी शून्य असेल भागाकाराची, जर बाकी शून्य असेल तर आपण काय म्हणतो की अमुक अमुक हा अमुक अमुकचा विभाजक म्हणजे Factor आहे. Okay, right. आणि दुसरं, हे कशावरनं ठरतं? याच्यावरनं ठरतं की अमुक अमुक हा अमुक अमुकच्या पाढ्यात येतो का, पाढ्यात येतो का, म्हणजेच त्याला पूर्ण भाग जातो का. पूर्ण भाग जाणे म्हणजे काय? बाकी शून्य उरणे. सो ओके, सो पूर्ण भाग जातो का या कसोट्यात. राईट. सो ही बेसिक कन्सेप्ट तुम्ही आता लक्षात ठेवायची की भाज्याला विभाज्य कधी म्हणतात आणि भाजकाला विभाजक कधी म्हणतात. ओके, ही तुम्हाला कन्सेप्ट कळली की मग आता याच्या पुढे जे आपण एक्झाम्पल्स घेणार आहोत, हे एक्झाम्पल्स मी काय केलेलं आहे की आपले स्टेट बोर्डाची पुस्तकं आणि NCERTची पुस्तकं या दोघांना एकत्रित करून आपण एक्झाम्पल घेणार आहोत आणि डायरेक्ट त्या स्टेट बोर्डातले एक्झाम्पल्स आहेत ते सरळ सरळ आणि NCERTचे मधले पण येतील पुढे जाऊन. ओके, सो हे जसेच्या तसे आपण घेणार आहोत, जेणेकरून हे नुसतं स्पर्धा परीक्षा करणाऱ्यांना उपयोगी होणार नाही, तर जे रेग्युलर 7वी 8वी 9वी 10वीची मुलं आहेत त्यांना सुद्धा हे उपयोगी राहिलं पाहिजे, राईट? ओके, सो ही विभाजक आणि विभाज्य याची कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल असं मी गृहीत धरतो. आता ही पुढची जी उदाहरणं आहेत आणि पुढच्या कन्सेप्ट आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, right? Thank you very much.